नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला माझ्या माहेरी म्हणजेच चुळणा गावात घेऊन आलेली आहे. वसईची राजधानी चुळणा आणि त्याचा मला फार अभिमान आहे. फ्रेंड्स, लवकरच आम्ही आमचा फातिमा माऊलीचा सण साजरा करणार आहोत. फातिमा माऊली म्हणजेच येशू ख्रिस्ताची आई. तिने ज्या ज्या ठिकाणी दर्शन दिलं त्या त्या ठिकाणाच्या नावाने ती ओळखली जाऊ लागली. जसं वेलंकणी ह्या गावी दर्शन दिलं, तिथे ती वेलंकणी माऊली म्हणून समजली जा गेली. आज फातिमा माऊली फातिमा ह्या गावी म्हणजे डोंगराळ प्रदेश होता, तिथे तीन मुलांना तिने दर्शन दिलं आणि तिथे फातिमा माऊली या नावाने ती ओळखली जाऊ लागली. आज तिच्या नावाचा आम्हाला खूप आधार आहे आणि तिच्या नावाने आम्ही आमच्या चुळण्याला चर्च बांधलेला आहे, फार पूर्वीपासून आहे तो. तर मंडळी, आमच्यासोबत आज आपल्या चुळण्या गावातील वडीलधारी माणसं, आमचे लहान मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आमचे पॅरिसचे पॅरिस प्रिस्ट फादर बाप्टिस्ट आपल्यासोबत आहेत. आपण ह्या सर्वांचे जे काही विचार आहेत ते जाणून घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आम्ही लवकरच आमचा सण साजरा करणार आहोत. फ्रेंड्स, आज आम्ही आमच्या माऊलीची मिरवणूक काढणार आहोत आणि तेरा ऑक्टोबरला आपला सण असणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर खूप लोकांनी आमच्या हा नोवेनाला उपस्थित राहता येईल आणि माऊलीचा आशीर्वाद घेता येईल, या उद्देशाने हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. आता आपल्यासोबत आमच्या इजाबेल मावशी आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या ह्या चुळण्या गावाचा थोडक्यात इतिहास किंवा गावाविषयी थोडीशी माहिती द्यावी.
चुळणे हे खडकावर वसलेलं गाव आहे. फार पूर्वी चुळण्यामध्ये काही सोयी सुविधा नव्हत्या. स्वतंत्र असं चर्च पण चुळण्याला नव्हतं. आमचं चर्च हे सेंट थॉमस चर्च सांडोर याच्याशी आमचं पॅरिस जोडलेलं होतं. आम्हाला आमच्या सगळ्या धार्मिक कार्यांसाठी, आमच्या संडेच्या मिसासाठी आम्हाला सेंट थॉमस चर्चला इकडे जायला लागायचं. प्रवास आमचा खडतर होता, लहान वाट लहान होती आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये वगैरे आम्हाला अतिशय त्रास होत असे. त्या हेतूने आमचे मॉन्सिनियर मेंडीज ह्यांच्या मनामध्ये विचार आला का चुळणेकरासाठी आपण चुळण्यामध्ये मिस्सा सुरू करूया. आणि त्यांनी मग आमच्या गावातील यंगमेन्स असोसिएशनच्या मायकल गोम्स वगैरे यांचा जो ग्रुप होता त्यांच्याबरोबर चर्चा मसलत करून त्यांनी यंगमेन्स असोसिएशनने जी लायब्ररी हॉल केलेला होता त्या ठिकाणी पवित्र मातेच्या मूर्तीची, फातिमा मातेच्या मूर्तीची स्थापना करून तिथे मी दर संडेला मिस्सा व्हावा आणि आपला मे महिन्यामध्ये फातिमा मातेचा सण तिकडे तिकडे साजरा केला जात असे. मुख्य जे गोष्टी जे गोष्टी होत्या, बाप्तिस्मा, लग्न संस्कार, साक्रामेंत, ते सगळी सांडूर चर्चमध्ये होते होत असे. परंतु जर पवित्र मिसा, संडेची मिसा लोकांना आपल्या या चर्चमध्ये चुळण्याला लायब्ररी हॉलमध्ये आल्यानंतर ती आपल्याला मिळू लागली आणि त्यासाठी आमच्या ह्या लायब्ररी हॉलमध्ये फादर तवारीस ह्यांची नेमणूक केली गेली. नंतर फादर तवारीसने ग्रामस्थांना एकत्र करून एकोणीसशे चौसष्टमध्ये फातिमा माता चर्च ह्या टेकडीवर, ह्या खडकावरच्या जागेवर फातिमा माता चर्च उभारलं आणि फातिमा मातेची तिकडे प्रतिष्ठापना झाली आणि आमचं हे पॅरिश फातिमा मातेला वाहिलं गेलं, चुळणं पॅरिश. आणि तेवढ्यापासून आमच्या ह्या चर्चमध्ये फातिमा मातेचा सण आम्ही साजरा करतो.
तर मंडळी, आमचा बालक वर्ग खूप उत्साही आहे. त्यांनी छोटंसं गाणं तयार केलेलं आहे आणि त्यांना ते गाणं बोलायचं आहे. बोला.
स्टार्ट.
आई माऊली आमची, येशूची आई मरिये, लेकरांसाठी सदा विनंती कर मरिया माते.
मोठ्या.
आई माऊली आमची, येशूची आई मरिये, लेकरांसाठी सदा विनंती कर मरिया माते. दुःखाचा क्रूस वाहण्यास, येशूच्या मागे जाण्यास, शक्ती मागे येशू चरणी, आई माऊली आमची.
आपल्यासोबत डॉना मॅडम आहेत. त्यांना मी असं विचारू इच्छिते की एवढे वर्ष आपण फक्त नोवेनाचा मिसा करत होते आणि सण साजरा करायचे. एक उत्सुकता मनामध्ये आहे की ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी जागृत झाली की आपण मिरवणूक काढावी आणि खूप भव्य दिव्य सण साजरा होणार आहे. तर डॉना, प्लीज थोडंसं इन्फॉर्मेशन याच्याविषयी आम्हाला दे.
आता दरवर्षी अ, एवढे वर्ष आपण अ, सण साजरा करायचो, त्याच्या पूर्वी त्रिदिन भक्ती करायचो. पण नंतर जेव्हा फादर बाप्टिस्ट आणि फादर रॉबर्ट गेल्या वर्षी जेव्हा त्यांची नियुक्ती आमच्या इकडे झाली, तेव्हा फादरांची अशी कल्पना होती की आता अ, वसईमध्ये अनेक चर्चेस आहेत जे संतांना वाहिलेले आहेत, पण आपलं चर्च जे आहे ते देवाच्या मातेला वाहिलेलं आहे. ती आपली आधार अ, आश्रयदाती म्हणून आपण निवडलेली आहे, तर तिचा गौरव होणे हा हे योग्यच आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर फादरांच्या मार्गदर्शनाने दर तेरा तारखेला, दर महिन्याच्या तेरा तारखेला अ, प्रार्थना, रोजरी, मिस्सा असं चालू करण्यात आलं. मग सण जेव्हा अ, जवळ आलं तेव्हा आपण अ, फादरांनी कल्पना दिली की आपण नऊ दिवस नवेने केले तर सर्वसाधारण एक स- सभा बोलावण्यात आली. तिकडे इच्छुक ल- आपल्या गावातील इच्छुक सगळे आले. वेगवेगळ्या समितींमध्ये त्यांची अ, विभागणी करण्यात आली त्यांच्या इच्छेनुसार. मग अ, अनेक विचारांची देवाणघेवाण झाली. मग आपण काय काय करता येईल आपल्याला ह्या नवेनाच्या दिवसामध्ये, मग त्याच्यात मिरवणूक काढणे, आता नवेना आपण नऊ दिवस करणार, मग सण करणार, त्याच्यासाठी गावात प्रार्थनामय वातावरण निर्मिती होणे, गरजेचं आहे. आपल्या नवेनाचा काळ जो आहे तो व्यवस्थितरित्या सुरळीतपणे पार पडावा म्हणून आपल्याला प्रार्थनेची गरज आहे. तर त्या सगळ्या मागे ही मिरवणूक किंवा काल नाईट विजन झालं, हे सगळं आपण आयोजित केलेलं आहे, जेणेकरून आपला नवेना चांगल्या प्रकारे होईल आणि चांगल्या थाटामाटात आपल्याला आपला सण करता येईल.
आपल्यासोबत आपले फादर आहेत, फादर बाप्टिस्ट. फादर, तुम्हाला रिक्वेस्ट करते की ह्या नऊ दिवसामध्ये आपल्या देवळात आपण काय आयोजन नियोजन केलेलं आहे?
डोनाने सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी मी या देवळात आलो तेव्हा अनेक लोक फातिमाविषयी पुष्कळ बोलायचे, पण ते खाजगीत बोलायचे. फातिमा माऊलीने या गावावर अनंत उपकार केलेले आहेत. अनेकांच्या मध्यस्थीच्या प्रार्थना तिने ऐकलेल्या आहेत, तिच्या पुत्राकडे ती घेऊन गेलेली आहे. आणि याला वाट करण्यासाठी आमच्या मनात हा विचार आला की आपल्याकडे हे फातिमा वाय फातिमा मातेला वाहिलेलं एकमेव चर्च आहे. संपूर्ण वसईमध्ये असं कुठे चर्च नाही आणि असं असताना आपण का करू नये. आणि मग त्याच्यातून आमच्या पॅरिस काउन्सिल मीटिंगमध्ये हा विषय घेण्यात आला, चांगली चर्चा झाली आणि त्यानंतर आम्ही ह्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आता नऊ दिवस कार्यक्रम होणार आहेत. वसईतले नामवंत प्रवचनकार आम्ही बोलावलेले आहेत. एक दिवस अगोदर आम्ही प्रार्थना केली. दोन ऑक्टोबरला स्वच्छता अभियान आयोजित केलं. आज मिरवणूक आहे आणि सगळेजण अगदी भक्तीने या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. नऊ दिवस निर्णय विषय हे श्रद्धेचे विषय आहेत, ते घेतलेले आहेत. त्यावर आम्ही चिंतन करणार आहोत, मनन करणार आहोत आणि सगळेजण कामाला लागलेले आहेत. मी एवढंच सांगत नाही, या भक्तीमुळे आमच्या ह्या परिसरामध्ये एक प्रकारचं दुःखाचं वातावरण होतं, पण या माऊलीच्या भक्तीमुळे सगळं वातावरण बदलून गेलेलं आहे. जे लोक घरात बसलेले होते, दुःखात होते, वेदनेत होते, ते सगळे दुःख विसरले आणि जणू काही या नव्यानाच्या भक्तीमध्ये सामावून झालेलं आहे. तर हा चमत्कार मला दिसत आहे आणि मला वाटतं की फातिमा माऊलीची मध्यस्थी फार प्रभावी आहे. तर मी सगळ्यांना आमंत्रण करेन की तुम्ही देखील या नव्यानामध्ये या, या भक्तीमध्ये सामील करा आणि तुमची जी काही गाऱ्हाणी असतील, विनंती असतील, त्या फातिमा माऊलीकडे सुपूर्द करा. नक्कीच तुमच्या गरजा फातिमा मातेच्या मध्यस्थीने प्रभू येशू साकार करेल.
आता आपल्यासोबत आपला जो बालक वर्ग आहे, बालगोपाळ आहेत, तेही खूप उत्सुक आहेत. मी त्यांना प्रत्येकाला बोलायची इच्छा आहे, त्यांना प्रत्येकाला बोलायची संधी देणार आहे, कारण त्यांनाही या माऊलीचा खूप अनुभव आलेला आहे, त्यांनाही खूप चमत्कार त्यांच्या आईवडिलांनी जाणवलेले सांगितलेले आहेत. सो त्यांनाही बोलायचं आहे. तर बाबू, तू काय बोलू इच्छितो? तुला आपला सण जवळ आलेला आहे, आता तुला काही सांगायचं आहे का? तुझी उत्सुकता काय आहे?
मी मी ब्रेनन सिडनी रोजारिओ. खूप आनंद व उत्सुकता आहे. फादर बॅप्टिस्ट व फादर रॉबर्ट यांनी पुढाकार घेऊन फातिमा मातेचा सण नाही फक्त वसई पण जगाच्या पाठीवर पोचवलेला आहे. Thank you.
Me daily Arthur Rodrigues. मी लहानपणापासून चर्चमध्ये कार्य करत आहे. आम्हाला आमच्या माऊली आईचा अभिमान आहे आणि सणाची तयारी करत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे.
सकाळी आम्ही मिसा व स्टॉल आणि मज्जा करत असतात व गेम्स व सगळं काही.
बाई, तू बोल.
संध्याकाळी फन फेस्ट किंवा कल्चरल प्रोग्राम एकत्र येऊन आम्ही सर्व एन्जॉय करतो.
तुम्ही इथे या व एन्जॉय करा. तुम्ही सर्वजण आमच्या सणाला या.
आता सोबत आमच्या डेझीबाई आहेत आणि त्यांना काही अनुभव आलेले आहेत. कोरोना काळामध्ये माऊलीने आमच्यावरती खूप अगणित उपकार केलेले आहेत. आमच्या गावामध्ये खूप चमत्कारही घडलेले आहेत. ते डेझीबाई थोडक्यात वर्णन करणार आहे.
पूर्वी आमच्याकडे खूप अंधश्रद्धा होती, परंतु माऊली आल्याने आमच्या गावातील अंधश्रद्धा कमी झाली आणि आता तर संपूर्ण नाहीशी झालेली आहे. आणि करोना काळामध्ये भरपूर आमच्या गावात ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी संकट आली, आजार आले, त्या त्या वेळेला माऊलीकडे मध्यस्थी केल्यावर माऊलीने ती संकटं निवारली आणि सर्वांना आजारातून बरे केले.
वसईमधलं फातिमा मातेचं हे आमचं एकमेव चर्च आहे आणि त्यामुळे दर महिन्याच्या तेरा तारखेला आमच्या देवळामध्ये फातिमा मातेची भक्ती, प्रवचन आणि मिसा अर्पण केली जातात. संध्याकाळी पाच वाजता मिस प्रवचन असतं, त्याच्यानंतर रोजरीची प्रार्थना आणि मिसा असते. सगळ्यांना आमंत्रण आहे. तसंच आमचा हा सण आहे तेरा तारखेला आणि जे नोवेना आज उद्यापासून चालू होत आहेत, आपणा सर्वांना त्यासाठी खास आमंत्रण आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ आम्ही जो बनवलेला आहे आणि बनवत आहोत तो फातिमा मातेच्या गौरवासाठी आहे आणि आपणा सगळ्यांना फातिमा मातेची महती आणि तिचं तिची जी तिने जी दर्शन दिलेली आहेत आणि तिची जी कृपा आमच्यावर आहे सतत, आणि तुम्हालाही ती कृपा मिळावी म्हणून आपल्यापर्यंत हा निरोप आणि हा मेसेज तुम्हाला मिळावा म्हणून हा आम्ही व्हिडिओ प्रसारित करीत आहोत. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा ही विनंती.
तर आता आपण साडेसहा वाजता आमच्या गावातून गावाच्या एका वेशीवरून दुसऱ्या वेशीपर्यंत मिरवणूक मिरवणूक आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी होणार आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे भक्तिमय वातावरणामध्ये आपण मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. पूर्ण गावाचा वळखा घेऊन आपण फातिमा माता चर्चमध्ये जाणार आहोत.
स्वर्गाची राणी तू माते, स्वर्गाची राणी तू माते, या धरतीची तू आई गे माते, या धरतीची तू आई गे माते. नमो कृपा पूर्ण तुमरिये, नमो कृपा पूर्ण तुमरिये, कृपेचा वर्षाव आम्हावर कर दे, कृपेचा वर्षाव आम्हावर कर गे. दुःखी संकटी असता जीवनी, दुःखी संकटी असता जीवनी, जवळी घे माते आम्हा सदा तू, जवळी घे माते आम्हा सदा.
सणानिमित्त उद्यापासून आपण फातिमा मातेचा नोवेना म्हणजे नवदिन भक्तीला सुरुवात करणार आहोत. आज नोवेनाच्या पूर्वसंध्येला आपल्या या आश्रयदाती मातेची भव्य मिरवणूक काढून आपल्या चर्चमध्ये आपण तिची विधिवत प्रतिष्ठापना करणार आहोत. त्या मिरवणुकीच्या सुरुवातीला.
तिच्या पवित्र चरणी आपण नतमस्तक होऊया. आपल्या सर्व गरजा व विनंत्या तिच्या चरणी समर्पित करूया. विशेष करून या नोवेना काळात नियोजिलेले आपल्या सर्व कार्यक्रम सुरळीत पार पाडावे. त्यात सहभागी होणाऱ्या सर्वांना फातिमा मातेच्या मध्यस्थीचा लाभ व्हावा. धर्मग्रामात असलेले भक्तिमय वातावरण टिकून राहावे. सर्व ग्रामस्थांना व दूरवरून तिच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्वांना चांगले आरोग्य मिळावे. धर्मग्रामात आनंदाचे, शांतीचे, सौख्याचे व सलोख्याचे वातावरण नांदावे म्हणून फातिमा मातेच्या मध्यस्थीने आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया.
पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
नमो कृपा पूर्ण प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिये, देवाचे माते,
आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
बाप, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्व काळ. आमेन.
गौरवाचे पात्र पहिले. तिसऱ्या दिवशी येशू मेल्यातून स्वर्गात मेल्यातून उठला.
आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव
तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे
मम हा केला तू साद दे, मम हा केला साद दे. हीच वीणवणी मणी जागू दे, हीच वीणवणी मणी जागू दे, हीच वीणवणी मनी जागू दे.
आजच्या या शुभ दिनी माते, आजच्या या शुभ दिनी.
फातिमा मातेच्या इमाजीची रीतसर विधिवत प्रतिष्ठापना झालेली आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या कडकडाट परमेश्वराला धन्यवाद देऊया. कडकडाट टाळी लावूया परमेश्वराला धन्यवाद, परमेश्वराला धन्यवाद.